वळूयात पुण्यातल्या बातमीकडे. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणात रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. कार अपघातानंतर एका माजी पोलीस अधिकाऱ्यानं प्रकरण शांत करण्यासाठी फोन केला होता. माजी पोलीस अधिकाऱ्यानं पोलीस स्टेशनमध्ये फोन केला होता अशी माहिती आता तपासातून उघड झाली आहे. तसंच रक्ताचे नमुने बदलण्यासाठी 4 अज्ञात लोकांनी दबाव आणण्याचाही प्रयत्न केला अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. तर दुसरीकडे पोर्शे कारची वाहन नोंदणी ही पुणे आरटीओनं तात्पुरती रद्दच करून टाकली आहे. पुढील कारवाईसाठी पुणे आरटीओनं बेंगळुरू आरटीओला अहवालही पाठवलाय. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत प्रतीक्षा पारखी यांच्याकडनं. प्रतीक्षा, एकीकडे पोर्शे कार संदर्भात एक महत्त्वाची अपडेट येते, तसंच या मुलासाठी 4-4 जणांनी दबाव टाकण्याचाही प्रयत्न केलेला होता हेही कळतंय आणि शिवाय आईचं नाव सुद्धा पुढे येतंय, कदाचित सह आरोपी तिला केलं जाऊ शकतं. काय अधिक अपडेट?
जसजसे पोर्शे कारची तपासणी होत आहे तसतसे नवीन नवीन खुलासे हे समोर येत आहे. पहिली गोष्ट, या पोर्शे कारची नोंदणी ही रद्द करण्यात आलेली आहे. दुसऱ्या ठिकाणी जेव्हा येरवडा पोलीस स्टेशनची सर्व जाच आणि पडताळणी चालू आहे, तिथेच येरवडा पोलीस स्टेशनमध्ये त्या रात्री एका माजी पोलीस अधिकाऱ्याचा फोन आला होता आणि हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला होता. त्याचबरोबर जिथं रक्ताचे नमुने हे चेक करण्यासाठी दिले गेले होते तिथे 4 अज्ञात व्यक्तींनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता. मात्र यामधली रक्ताचे नमुने बदलण्यामधली सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे 50 लाख रुपयाचा आर्थिक व्यवहार हा होणार होता. त्यामधले 3 लाख रुपये हे हरनोळ याच्याकडे आढळून आलेले आहेत. आणि चौथा खुलासा हा आहे प्रज्ञा, की ज्या प्रकारे या चालकाला घरात डांबून ठेवण्यात आलं होतं, तिथेच या सगळ्या सुरेंद्र अगरवाल, विशाल अगरवाल याच्यानंतर घराची जी मालकीण आहे शिवानी अगरवाल यांचा कुठेतरी हस्तक्षेप हा दिसून येत आहे. ज्या प्रकारे या गुन्ह्याला त्यांनी सकारात्मक भूमिका दिली होती आणि त्यांनी ज्या प्रकारे सपोर्ट केला होता त्यांना, ते जर त्यांनी पण दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता, हा प्रयत्न कुठेतरी समोर येत आहे. शिवानी यांनी चालकाला इमोशनल केलं होतं आणि माझ्या मुलाला वाचवा अशा विनवण्या देखील केल्या होत्या. त्या अंतर्गत सहाय्यक आरोपी म्हणून शिवानी अगरवाल यांना देखील अटक होऊ शकते. त्याच्यामुळे रोज नवनवीन खुलासे या प्रकरणामध्ये होत आहेत. प्रज्ञा,
नक्कीच पुण्यातील अपघात प्रकरणामध्ये नवीन खुलासा जो समोर होतोय त्यात ब्लड रिपोर्ट बदलण्यासाठी तब्बल 50 लाख रुपयांचा आर्थिक व्यवहार होणार होता, जसं तुम्ही आत्ताच म्हणालात. पोलीस सूत्रांकडनं या संदर्भातले काय आर्थिक व्यवहार आणखीन झाले होते हे कळतंय का?
पोलीस सूत्रांकडनं हेच आता काल ज्या प्रकारे थोडंसं रात्री हरनोल आणि त्या चालकाला मुख्यालयामध्ये चौकशीसाठी आणण्यात आलं होतं, त्याच्यामध्ये आता सहाय्यक श्रीहरी हरनोल यांनी कबुली देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आपल्याबरोबर काय काय व्यवहार झाले होते, कोणत्या कोणत्या प्रकारे आपल्याबरोबर डील करण्यात आली होती, लाच कोणत्या प्रकारे देण्यात येणार होती, या सगळ्या गोष्टींची ते कबुली देत आहेत. आणि त्या चौकशी अंतर्गत हा खुलासा समोर येत होता की रक्ताचे नमुने बदलण्यासाठी तब्बल 50 लाख रुपयांचा आर्थिक व्यवहार होणार होता. त्यामधले 3 लाख रुपये, ज्यातले 2.5 लाख रुपये हे हरनोल यांच्याकडे बेसिक आले होते, तर 50,000 रुपये हे घटकांबळे जो सुरक्षा रक्षक आहे याच्याकडे आले होते. तर बाकीचे पैसे आता कुठे आहेत या संपूर्ण प्रकरणात पोलीस तपास करत आहे. मात्र हा संपूर्ण व्यवहार हा 50 लाख रुपयाचा झाला होता आणि ही सगळी माहिती ही व्हॉट्सअप कॉलद्वारे त्यांच्यात बोलणं झालं होतं. म्हणजेच तावरे आणि अगरवाल यांच्यामध्ये व्हॉट्सअप कॉल झाले होते 15 वेळा आणि त्या सगळ्यांमधून ही
नक्कीच नक्कीच प्रतीक्षा, आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे माजी पोलीस अधिकाऱ्याचा सुद्धा फोन वारंवार येत होता असंही कळतंय. याबद्दल काही कळू शकले का, कोण आहेत ते माजी पोलीस अधिकारी?
अद्याप ते माजी अधिकारी कोण आहेत हे नाव अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये, परंतु त्या दिवशी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये माजी पोलीस अधिकारी हे यांनी कॉल केला होता आणि हे प्रकरण दाबण्याचा पूर्ण प्रयत्न झाला होता. याचा खुलासा आता होत आहे. त्याच्यामुळे ज्या प्रकारे हा संपूर्ण तपास चालू आहे त्याच्यामुळे रोज एक नवीन वळण या प्रकरणाला मिळत आहे. प्रज्ञा.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर ह्या प्रकरणामधले नवीन खुलासे समोर येत आहेत. 50 लाखांचा व्यवहार झाल्याचं सुद्धा आता समोर येत आहे. इतरही.